ही आपण गेल्या वेळी केलेलं आहे लागवड, ते बांबू सगळे मागच्या व्हिडिओत केलेलं. हे बघा, हे सगळे गेल्या वेळी लावलेले आहेत. पाणी साचलेला सगळा, पाऊस लय पडान गेलो. ती लागवड सगळी 3 वर्षापूर्वीची, त्याच्यातली बरीच मर झाली, पण जे जगलेत ते बऱ्यापैकी आहेत. हे बघा, पाणी बघा किती आहे, पाय बुडता पूर्ण, एवढा पाणी आहे. हे बघा, 100तली माझ्या मते 30च जगली असतली, म्हणजे झाली आहेत ती बऱ्यापैकी आहेत. ह्याचा कसा पाणी रावता नाही आणि आपली जमीन पाण्याचीच हा, त्याच्यामुळे सगळी लफडी होतात. ह्या अजून वाडाकत नाही, जगला पण वाडाक नाही अजून. ही बघा काय काय मस्त झाली आहेत. हे बघा, ते बाजूक रान पण आहे. हय होती, हय सगळी गेली, काय येत नाही, चारा फक्त. हय आता ट्रॅक्टर घालून घेतले आहेत चार कापून. ही बघा, ही मस्त झाली आहेत झाडं, 3 वर्षापूर्वीची, बऱ्यापैकी झाली आहेत अंग काढल्याने. ही विठ्ठल जातीची सुपारी आहे. हय हल्लीच आता ग्रास कटर मारून घेतलेलं. हे रतांब्याचा झाड आहे, माझा सगळ्यात आवडता. ह्याच्याचपासनं कोकम बनवतात ती. त्याची सुद्धा 6 होती, 6तली 3 रवली, 3 गेली. सुपारी सुद्धा यावर्षी आणलंय, कारण 30 एक झाडा सुपारीची मेली आहेत 200तली. आपण प्रयत्न करतो जमीन पड न ठेवता काय काय करू की त्याचो बघूया.
हे सगळे सुपाऱ्यांचो एरिया. हय आता जी इकडे जिकडे मेली आहेत, आता ह्याच्या समोर हय झाड होता, हय ह्याच्या समोर लाईनीतच बरोबर हय आता मेला. मग हय एक आता नवीन लावायचा. हयला मेला, हय होता झाड. झाड मरूक नाही वाटतं, ते मशीन लागली असतली दिसता आहे. बघा हय झाडाचा मूळ मशीन लागून ता गेला असतला. ह्या गेला पूर्ण सुकला आता. ह्यो माडा बारकोसो. हे आता सावलीच्या ठिकाणी आपण मसाल्याचं पीक बघतलो. जायफळ लावचा, जायफळाची आणलंय रोपा काल. बाकी आता वरच्या कोपऱ्यातच मागच्या घेऊक होई. हय एवढ्यात काय करून उपयोग नाही, कारण पाणी लय याचा. हे बघा पाणी बघा किती या कोपऱ्यात. ह्या बघा अक्षरशः पाऊल बुडला, म्हणजे खोट्याच्या वर इला पाणी एवढा. थंय ना आमचो व्हाळ येता बारको, म्हणजे पाट काढलेलो पाणी येऊसाठी. ह्या पाटाचोच एरिया ह्यो हाय ना, ह्या डुरक्यात जाता पाणी. तो व्हाळ आता मातीमुळे पूर्ण भरलो. हे बघा मासे पण आहेत बारके बारके, हे आपल्या शेतातच आहेत. अरे वा, माहीत असतं तर काहीतरी खाऊक आणलं असते. हे आता नंतर चतुर्थीच्या नंतरच्या पावसात वगैरे ते नदीत जातले भावन. मस्त एकदम पळाले, मस्त कोंबिलेत. लेवल बघा पाण्याची. काका चालले ढोरांका घेऊन घराक.
हय थोडेसे बांबू लावलो, पण हे आता चुकी केल्याने मिक्स होऊक नको. आणि पुढचे जुने आहेत, आता कलर कोडिंग करूचा लागतला त्यांका. हे बघा, हे नवीन आहेत आता लावलेले. सगळ्यात मोठी डोकेदुखी ही आहे, दिसता काय निंबारीला. ही सगळ्यात मोठी डोकेदुखी आमची. हे बघा कसे तारे फिरवल्यानी आहेत, तीन तीन ठिकाणून इलेले आहेत तारे. हे बघा, हे जंक्शन सगळ्यात बेकार, सगळ्यात बेकार जंक्शन. हे आग लागतात नेहमी. हे बघा शूट इलो बांबूचे कोंब मस्त पैकी. आता जरा जाड शूट येतात. ह्याची भाजी पण करतात, आपण कधी करूक नाही. तुमका माहीत असली तर सांगा कमेंटमध्ये. हे त्यांनी कोंब दिल्याने आहेत ना, सगळे एक वर्ष जुने आहेत. हे बघा, हे आता पाना योग सुरुवात होता नवीन. डोळे येतात, डोळे म्हणतात त्या का वाटतं. हे बघा, पुढे सायल्यांचो एरिया, सगळे सायले आहेत, ते आधीच दाखवलेले आहेत, त्याच्यामुळे परत काय जास्त आतमध्ये जात नाही, कारण चार पण लय आत आहे. कोण असायचं आतमध्ये, नावा पुढे काही लावचा लागा उगाच. काजी आहेत आणि सायले आहेत पुढे. आपण आता बघूया काका काय करतात तिकडे. भर घालूचा काम चालू आहे, साफसफाई करतात काका आणि भर घालतात. भर घालूचा व्हिडिओ केलेलो आधीच, त्याच्यामुळे जास्त मी काय डिटेलमध्ये परत दाखवूच नाही.
दालचिनी
दालचिनी दोन आहेत.
झाडं मोठी होतात.
हा,
ती झाड मोठा होता बरोबर. ती सागासारखी झाडांचा ती ओपन मध्ये घेऊन ना.
होय, बाकी सगळे ह्याच्यासारखे नॉर्मल रानटी झाड आहेत बाकीचे.
परे मेलेले तोच लावचेत ना.
होय होय,
परत मेलेले.
मंगळवारी बाजाराचो दिवस. नागपंचमी पण आहे होय खरा. समोर बघून वाटता चांगला शाळा. फिरवल्यावर बघा केळल्यांनी खाल्लेला. अशी 1760 असत केळल्यांनी खाल्लेली. बागेत फिरला ना भरपूर दिसतली. हे देखो, या ढिगात असत सगळी केळल्यांनी खाल्लेली आहेत. हे बघा, हे बघा. जाऊ द्या, कोणातरी पोटात लागतात ना, बस झाला. हे बघा, मागे एक काका आमका सांगत होते, ह्या सगळ्या एका ठिकाणी गोळा करून ग्रामपंचायतवाल्यांका दाखवा, ते पैसे देतले. म्हटलं कशाक उगाच. देखो, जिधर तक नजर घूमेगी उधर तक दिखेगा तुमको. आणि त्यांची एक खासियत आहे, हातातले पडले तर ते काय परत येत नाही उचलूक. शाळी जर पडली हातात ना त्यांच्या, ते काय अजिबात परत खाली उतरतले नाही घेऊ, दुसरा फोडतले आणि वाटेक लागतले सरळ. आपण आता पाण्यातनं मार्गक्रमण करूया आणि कालची झाडा खाली ठेवली नाहीत ती बघूया जरा. लयच पाणी या कोपऱ्यांमध्ये. काय आहे, झाडा लावूक मिळतलीच नाही. ह्या का काय आहे ह्या का माकाच माझे पाय दिसत नाहीत. ह्यो व्हाळा, ह्यो आता भरत इलो, नाही तर पहिले उडी मारूक लागायची याच्यावरनं. आता भरत इलो तो, माती जाऊन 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 भरलो. सायल्यांचो काय उपयोग नाही. काय काय झालेत चांगले, काय काय कायच नाही. काय म्हणजे काय अंगात धरणत नाही ते. हे काय खूप जुनी लागवड आहे, एवढ्यात लोकांचे देऊन झाले असते. आपल्याकडे काय नाही. पर एक है, हार नहीं मानने का, आगे चलते जाने का. आता हे लक्ष देत नाही आमच्याकडे सायले, आपण त्यांका तसेच ठेवलं आणि दुसरीकडे वळलो, दुसरी लागवड करतो. हे काय पट ठेवायचा नाही, जसा जमात तशी लागवड करायची आणि पुढे चालायचा.
हे आता लय राहना. हे आता नवीन बांबू काही काही लावले नाही, ते आता गेल्या वेळची या वर्षीची लागवड आहे. ह्यांका आता सगळ्यांका कलर कोडिंग करूचा लागतला एक दिवस, नाही ते समाजतले नाही. हे बेट होता, ते बांबू गेलो, कोंब ह्या रावला, भ्यात रावला फक्त. बघा हे शूट मस्त कोंब बांबूचे. आणि ही काल आणलेली झाडं सगळे एकत्र ठेवल्यानी आहेत. आता लवकर लागवड करूक होई. बघा सेफ्टी या बरोबर बॉर्डर वरती केलेली आहेत झाडं. या वर्षीचे कोंब सगळे, कोंब नाही काय ते लावलेली कंद कंद कोणाकोणाक डोळे येत ते बघा, टेन्शन नाही म्हणजे डोळे इले म्हणजे. आणि झाडा घेतलं होतं एकदम खात्रीशीर देतात, म्हणून एक आपलं पण एक विश्वास राहता. तर का वर जाऊकत नको अजिबात. बघा बांबूच्याच बाजू खैराचा झाडा वाटता, दाखवते. वाईट एकदम ह्याचे काटे वाईट आहे बघा, हुक सारखे काटे आहेत. हे बघा दिसलो हुकासारखो सरळ घुसतलो आणि फाडून काढतलो. आता हय काय वर जाऊक नको आणि लयच गचकटा. आता माका फेब्रुवारीत वगैरे साफ करूचा लागतला, नाही तर हय सुद्धा हय त्याच्यातली झाडं लावूक झाली असती, महोगनीची असत ती. बाकी सगळी झाडं जिकडे मर झाली तिकडेच लावतलो आपण. ही आपला सबसे फेवरेट झाड जांभळण. हे कणकवलीत आमची होती जांभळण ना, तिची बी रुजवून आपण केलेला. आणि ह्या बारक्या खैराचा जरा आता दिसला नाही, म्हणजे पॅन्ट फाडल्या नाही. बारक्या खैराचा काटे लय वाईट त्याचे. What is this I don't know. पेरू सारख्या दिसता, बारके पेरू. दिंडो आवडता होय. अशा प्रकारे आपण दरवर्षी काही ना काही ट्राय करतो लावचा. तुमका पण लागवड करूची असली तर विचार करू नको, बारीक सारीक लागवडीन सुरुवात करा.
कारण जागा विकून काही एक उपयोग नाही, त्या जागेचा वापर कसो होतलो तर आपणाक बघूचा. आणि ज्याच्या हाती स्वतःची जागा नाही त्याच्या हाती काय नाही. जागा विकून भेटलेले पैसे आयुष्यभर कोणाक पुरले नाहीत. मी पण एक प्रयत्न करतोय, आपलो जसा जमात तसा लागवड करायची, आपल्या जागेचा वापर करायचा. किती जणांनी जागा विकून पैसे खाल्ल्यानी ते जातात आता दुसऱ्याकडे चाकरी करूक. आपण पण दुसऱ्याची चाकरी करतो म्हणा, पण त्याचा वापर आपण आपल्या जागेसाठी करतो, या गोष्टीचं एक समाधान आहे. तर अशा प्रकारे तुमका दाखवलंय मी आमची लागवड काय काय असा ती. व्हिडिओ जर आवडलो लाईक करा, नसेल आवडलो लाईक नको करू. तर आता तुमची रजा घेतोय आणि मी या चाललंय.